शिरूर लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ ला सगळ्यात पहिल्यांदा या लोकसभेसाठी मतदान घेण्यात आलं. शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरुद्ध देवदत्त निकम. दोन हजार एकोणीसच्या वेळी असं काय घडलं, रंजक कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अमोल कोल्हेंना घेऊन प्रवीणदादा गायकवाड हे शरद पवार यांना भेटायला बारामतीला गेले. अमोल कोल्हे या हे स्वराज्य रक्षक संभाजी या त्यांच्या मालिकेमुळे प्रसिद्धीच्या चरणसीमेवर जाऊन पोहोचलेले होते. हे मतदान झालं होतं साठ टक्के. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये, या शिरूरच्या मतदारसंघामध्ये लोकांची एक बदलती मानसिकता दिसायला लागते. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सलग सात वेळा निर्विवाद वर्चस्व करणारे दिलीप वळसे पाटील. हडपसरचा मतदारसंघ दोन हजार नऊ ला निर्माण झाला. खेड आळंदीचा मतदारसंघ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रीब्युट करतो. तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यांनी दिसत होतं की समोर शपथविधी चालू आहे, निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे, त्यांचा विजय त्या ठिकाणी होऊ शकतो. मित्रो नमस्कार. लोकसभेचं रणमैदान या सिरीजमध्ये आजचा पहिला भाग घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. Shrikant Choudhari हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल अशी आशा करतो आणि आजच्या पहिल्या भागाला सुरुवात करतो. आजच्या पहिल्या भागामध्ये आपण या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामधला एक मतदारसंघ आपण घेतलेला आहे. तो मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. खरं तर या शिरूर लोकसभा मतदारसंघाची एकूण मतदारांची संख्या ही जवळपास वीस लाखांच्या आसपास आहे. यामध्ये हा मतदारसंघ दोन हजार दोनच्या डिलिमिटेशन नुसार तयार करण्यात आला. दोन हजार आठ ला त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं आणि दोन हजार नऊ ला सगळ्यात पहिल्यांदा या लोकसभेसाठी मतदान घेण्यात आलं. त्यावेळी साडेआठ लाखांच्या आसपास मतदान झालं. त्या मतदानाची टक्केवारी एक्कावन्न टक्क्यांच्या आसपास होती आणि त्यावेळी दोन लोकांमध्ये लढत झाली होती. ते म्हणजे राष्ट्रवादीचे विलास शेठ लांडे आणि दुसरा उमेदवार होता तो म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील. आणि अर्थातच त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा विजय झाला. त्यानंतर दोन हजार चौदाला जेव्हा निवडणूक झाली त्यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरुद्ध देवदत्त निकम जे राष्ट्रवादीचे नेते समजले जात होते त्यांची लढत झाली आणि देवदत्त निकम यांचा देखील त्याच्यामध्ये पराभव झाला. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दोन वेळा शिरूर लोकसभेचं निर्विवाद नेतृत्व त्या ठिकाणी केलं होतं. परंतु दोन हजार एकोणीसच्या वेळी असं काय घडलं की एक नवीन उमेदवार हा शरद पवारांच्या गटातून शिवाजीराव आढळराव पाटलांच्या समोर येऊन उभा राहिला आणि तो निवडणूक जिंकला सुद्धा. खरं तर याची एक रंजक कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. दोन हजार एकोणीसच्या वेळी अमोल कोल्हे यांच्या नाटकाचा प्रयोग हा बारामती येथे होत होता. त्यावेळी संभाजी ब्रिगेड सामाजिकचे जे अध्यक्ष आहेत प्रवीणदादा गायकवाड हे आणि अमोल कोल्हे यांची जवळीक ही मी वेगळी तुम्हाला सांगायला नको, कारण ती सर्वश्रुत आहे.
अमोल कोल्हेंना घेऊन प्रवीणदादा गायकवाड हे शरद पवार यांना भेटायला बारामतीला गेले. तिथं त्यांची सविस्तर चर्चा झाली. हे बघा, जातीचं राजकारण आणि ओबीसींचं राजकारण हे शरद पवारांना खूप चांगलं समजतं, हे तुम्हाला मी वेगळं सांगायला नको, हे महाराष्ट्र जाणतो. त्यामुळं आपल्याला जर शिरूरमध्ये मतदार द्यायचा असेल, उमेदवार द्यायचा असेल तर तो उमेदवार हा बहुसंख्य समाजाचा असावा. याचा अर्थ हडपसर आणि शिरूर मतदारसंघामध्ये माळी समाजाचं प्रभुत्व फार मोठ्या प्रमाणावरती येत असल्यामुळं तिथे माळी समाजाचा उमेदवार असावा असं शरद पवारांचं एक गणित होतं. आणि या गणितामध्ये शरद पवारांनी अमोल कोल्हे यांना बसवलं. त्यावेळी अमोल कोल्हे या हे स्वराज्य रक्षक संभाजी या त्यांच्या मालिकेमुळे प्रसिद्धीच्या चरणसीमेवर जाऊन पोहोचलेले होते. एक उत्तम वक्ता म्हणून सुद्धा त्यांची ओळख होती, त्यामुळं त्यांना उमेदवारी देण्यात आली. दुसरा एक मुद्दा यामध्ये असा होता की दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीला हेच अमोल कोल्हे हे शिवसेनेचे स्टार प्रचारक सुद्धा होते. त्या अमोल कोल्हेंना जर आपण शिवसेनेतून घेतलं तर पुन्हा एकदा आपल्याला त्याची मदत होईल, ज्यामध्ये वोटिंग पॅटर्न हा वेगळ्या पद्धतीने होईल. असा सगळा सरासर विचार करून शरद पवारांनी अमोल कोल्हे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि अमोल कोल्हे हे शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाडून निवडून आले. त्यावेळी एकूण मतदान झालेलं होतं साठ टक्केच्या आसपास. त्या मतांची आकडेवारी होती तेरा लाखाच्या आसपास आणि हे मतदान झालं होतं साठ टक्के. मित्र हो, हा जर वोटिंग पॅटर्न आपण लक्षात घेतला तर आपल्याला लक्षात येईल की शिरूर लोकसभेचं मतदान अंदाजे साठ टक्केच्या आसपास होतं आणि यावेळी त्या मतांची संख्या ही पंधरा लाखाच्या आसपास होणार आहे. त्यामुळं आपण ह्या सगळ्या लोकसभेचा एकंदर विचार करत असता त्यामध्ये असणाऱ्या सहा असेंब्ली सेगमेंटचा विचार करणं खूप गरजेचं आहे. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्यामुळे सगळ्यात पहिला मतदारसंघ जो आहे तो शिरूर विधानसभा मतदारसंघ, दुसरा मतदारसंघ आहे तो जुन्नरचा आहे, तिसरा आहे तो आंबेगावचा आहे, चौथा आहे तो खेड आळंदीचा आहे, पाचवा आहे तो हडपसरचा आहे आणि सहावा जो आहे तो भोसरीचा विधानसभा मतदारसंघ आहे. या सहा विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा लोकसभेचा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून कार्यान्वित झालेला आहे. या लोकसभेच्या नवनिर्मितीसोबत विधानसभेचे सुद्धा दोन नवनिर्मित मतदारसंघ तयार झाले होते. त्यामध्ये भोसरीचा विधानसभा मतदारसंघ सुद्धा दोन हजार नऊ लाच तयार झाला आणि हडपसर सुद्धा दोन हजार नऊ पासूनच सुरू झाला. दोन हजार नऊच्या दोन्ही विधानसभेच्या प्रथम निवडणुका झालेल्या होत्या. त्यासोबतच शिरूर लोकसभेची सुद्धा दोन हजार नऊ लाच पहिली निवडणूक झालेली होती. आता मी विस्तृत विवेचन इलेक्टिव्ह मेरिटच्या संदर्भामध्ये या सगळ्या विधानसभा विधानसभा मतदारसंघातून मी करतो. या सगळ्या विधानसभा मतदारसंघात मी इलेक्टिव्ह मेरिटच्या अनुषंगानं आपल्याशी बोलतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अतुल बेनके जे सध्याचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचे वडील वल्लभ बेनके हे जवळजवळ वीस वर्ष या जुन्नर नारायणगाव विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. त्यांचं नुकतंच निधन झालं. तत्पूर्वी अतुल बेनके निवडून येण्याच्या अगोदर मागच्या पंचवार्षिकमध्ये जुन्नर नारायणगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये एक आमदार होते, त्यांचं नाव शरद सोनवणे. ते यासाठी मी सांगतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संबंध महाराष्ट्रामध्ये एकच आमदार निवडून आलेला होता आणि तो या जुन्नर मतदारसंघातला होता. त्यामुळे दोन हजार एकोणीसला त्यांचा कार्यकाळ संपला आणि दोन हजार एकोणीस ते आज तागायत अतुल बेनके हे राष्ट्रवादीचे आमदार त्या ठिकाणी आहेत. आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अतुल बेनकेंचं असं म्हणणं होतं की मला अजित पवारांनी खूप दिलेलं आहे आणि माझ्या वडिलांना शरद पवारांनी खूप दिलेलं आहे, त्यामुळे माझी अशी परिस्थिती झाली आहे की मी दोन्हीकडे जाऊ शकत नाही, मला यापुढे राजकारणाचा रस्ताच धरायचा नाही, अशी काहीशी त्यांची वाक्यरचना ही त्या काळामध्ये होती. पण तुर्तास विचार केला तर स्वतः अतुल बेनके हे अजित पवारांशी जास्त साधर्म्य ठेवतात. दुसरा मतदारसंघ आहे शिरूरचा मतदारसंघ. या शिरूरच्या मतदारसंघामध्ये लोकांची एक बदलती मानसिकता दिसायला लागते, जेणेकरून तो एक बदलता वोटिंग पॅटर्न आपल्या समोर यायला लागतो. यामध्ये दोन हजार चार ते दोन हजार नऊ या पंचवार्षिकमध्ये भाजपचे आमदार बाबूराव पाचरणे यांना लोकांनी निवडून दिलं. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा लोकांनी अशोक पवार या राष्ट्रवादीच्या सदस्याला निवडून दिलं. त्यानंतर पुन्हा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस लोकांनी पुन्हा भाजपचा उमेदवार जो होता बाबूराव पाचरणे त्यांना निवडून दिलं. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा अशोक पवार राष्ट्रवादीचे उमेदवार यांना निवडून दिलं. दुर्दैवाने आज बाबूराव पाचरणे हयात नाहीत, परंतु राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी अशोक पवार करतायत आणि या शिरूर विधानसभेचे अशोक पवार हे शरद पवार यांचे निकटवर्ती आहेत. नवे नव्हे तर ते आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये ते आहेत. आणि एक महत्वाचा मतदारसंघ हा महाविकास आघाडीशी जोडला गेलेला आहे. यापुढे जाऊन सांगायचं झालं तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सलग सात वेळा निर्विवाद वर्चस्व करणारे दिलीप वळसे पाटील हे देखील त्या मतदारसंघातून येतात. त्यामुळे आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा त्यांच्यासाठी काही विशेष नाही. त्यांनी स्वतः एक स्वतः व्यक्तिमत्व त्या मतदारसंघामध्ये निर्माण केलेलं आहे आणि लोकांनी सुद्धा एक विकास पुरुष म्हणून पक्षाच्या पलीकडे जाऊन या दिलीप वळसे पाटीलला कायमच मदत केलेली आहे, एव्हाना मतदान सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे जुन्नरचा विधानसभा मतदारसंघ झाला, शिरूरचा विधानसभा मतदारसंघ झाला, त्यानंतर आंबेगावचा सुद्धा मतदारसंघ झाला. आता येतो मी हडपसर आणि भोसरी या दोन मतदारसंघावरती. हडपसरचा मतदारसंघ दोन हजार नऊ ला निर्माण झाला, त्यामध्ये सगळ्यात पहिले आमदार हे महादेव बाबर त्या ठिकाणी होते, त्यांनाही एकच टर्म मिळाली. त्यानंतर त्या मतदारसंघामध्ये योगेश टिळेकर आले, भारतीय जनता पार्टीला देखील एकच त्या ठिकाणी टर्म मिळाली आणि त्यानंतर चेतन तुपे त्या ठिकाणी आले आणि राष्ट्रवादीला सुद्धा आता एक टर्म मिळालेली आहे. दुसरीकडे दोन हजार नऊ लाच तयार झालेल्या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात अगोदर विलास शेठ लांडे हे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. नवे नवे तर भोसरीचे प्रथम आमदार म्हणून त्यांची ओळख पडली होती. पण त्यासोबतच ते त्या ठिकाणी पराभूत झाले दोन हजार चौदाला आणि त्यांना पराभूत करण्यात यश आलं ते पैलवान लांडगे यांना. तर अशा पद्धतीनं पैलवान लांडगे हे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत राहिले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस म्हणजे आज तागायत महेशदादा लांडगे हे त्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहेत. अगदी गोधन संरक्षणापासून भीमथडीच्या जत्रेपर्यंत सर्व गोष्टी त्यांनी भरवलेल्या आहेत आणि लोकांच्यातून येणारा तो एक आमदार म्हणून त्यांची निवड आहे. आता मी शेवटच्या मतदारसंघाकडे वळतो. तो शेवटचा मतदारसंघ म्हणजे खेड आळंदीचा मतदारसंघ. या खेड आळंदीच्या मतदारसंघामध्ये सुरेश गोरे हे शिवसेनेचे जे आमदार होते ते दुर्दैवाने आज आपल्या हयात नाहीत. खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खूप जुने जाणते नेते हे मागच्या काही वर्षामध्ये दिवंगत झालेले आहेत, त्यातच सुरेश गोरेंचं सुद्धा नाव येतं. परंतु आज सुरेश गोरे दिवंगत झाल्यानंतर सध्याच्या पंचवार्षिकमध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये दिलीप मोहिते हे अजित पवारांचे निकटवर्ती असणारे आमदार आहेत. त्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जर विचार केला तर खेड आळंदीचा मतदारसंघ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रीब्युट करतो. एक मोठं मतदार त्या ठिकाणी आहे आणि तो मतदार हा आज अजित पवारांशी साधर्म्य ठेवणार आहे, याचा अर्थ महायुतीशी साधर्म्य ठेवतो. असं एकंदरीत ह्या सहा विधानसभा सेगमेंटचं विश्लेषण आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेच्या कॅनव्हासवरती या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये पाच विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या पारड्यात जाताना दिसतात आणि एक विधानसभा मतदारसंघ जो शिरूरचा आहे, ज्याचं प्रतिनिधित्व अशोक पवार हे करतात, ते शरद पवार यांच्या गटाकडून महाविकास आघाडीला समर्थन करतात. अशा पद्धतीचं काहीसं इलेक्टिव्ह मेरिटच्या संदर्भातलं चित्र आहे. आता दोन्ही बाजू जर बघायच्या झाल्या तर एका बाजूला अशोक पवार, त्यांच्यासोबत असणारे त्यांचेच खासदार अमोल कोल्हे, त्यांच्यासोबत असणारी अखंड महाविकास आघाडी आणि त्यासोबत असणारी स्ट्रेंथ बघायची झाली तर अमोल कोल्हेंचं स्वतःचं वक्तृत्व, अमोल कोल्हेंनी सभागृहात मांडलेले प्रश्न, मग त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न असेल, बैलगाडा शर्यतीचा प्रश्न असेल, आरक्षणाचे प्रश्न असतील, असे अनेक अनेक प्रश्न त्यांनी आजपर्यंत सभागृहात मांडले आणि एक संसद रत्न, उत्कृष्ट वाक्पटू म्हणून स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली. ही देखील त्यांची एक जमेची बाजू आहे. परंतु मागच्या काही काळामध्ये अशी एक घटना घडली होती ज्यावेळी अजित पवारांनी स्वतंत्र चूल मांडून शपथविधी घेतला, त्या शपथविधी सोहळ्याला सुद्धा अमोल कोल्हे उपस्थित होते. नवे नवे तर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही त्या शपथविधी सोहळ्याला गेला का होता, त्यांनी असं सांगितलं की मला अंधारात ठेवून त्या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. खरं तर तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यांनी दिसत होतं की समोर शपथविधी चालू आहे, तरी सुद्धा तुम्ही त्या शपथविधीला होता आणि तुमची जेव्हा प्रवीण दादांनी कान उघडणी केली आणि शरद पवार यांच्यासोबत जायला सांगितलं त्यावेळी तुमची भूमिका बदलली. परंतु हा राजकारणाचा भाग आहे. एका बाजूला तुमच्या काही जमेच्या बाजू आहेत तर तुमच्या काही उघड्या पडणाऱ्या बाजू आहेत, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी सोबत असणारा मोठा वोटर बेस म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघातले पाच विधानसभा मतदारसंघ हे आज महाविकास आघाडीकडे नसून ते महायुतीकडे आहेत. ही सगळ्यात मोठी महायुतीची आजची जमेची बाजू आहे. आता राहता राहतो प्रश्न तो महायुतीकडून उमेदवार कोण आहे याचा. तर महायुतीकडून शिवसेना पक्षाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील इच्छुक आहेत.
भारतीय जनता पक्षातून येणारे प्रदीप कंद हे देखील इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवारांकडून येणारे विलास शेठ लांडे हे देखील इच्छुक आहेत. आणि चौथं नाव हे इच्छुकांच्या यादीत नसलं तरी समाजात बोललं जातं, ते नाव म्हणजे पार्थ पवार यांचं. तर माझ्या माहितीनुसार आणि माझ्या आकलनानुसार मी असं सांगतो की यामध्ये प्रदीप कंद जे भाजपचे आज जरी उमेदवार होणार असले तरी सुद्धा ते राष्ट्रवादीचे जुने जाणते नेते आहेत. ते एकेकाळी पवार कुटुंबाशी खूप जास्त जवळीक ठेवणारे नेते म्हणून समजले जात होते. दुर्दैवाने मागच्या लोकसभेमध्ये काही मतमतांतर झाली, लोकसभेच्या तिकिटावरून प्रश्न निर्माण झाले, त्यावेळी त्यांनी आपली चूल वेगळी मांडली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. ज्यावेळी कोरोनाच्या काळामध्ये त्यांना कोरोना झाला आणि ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं, त्यावेळी प्रदीप कंद यांच्यासोबत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सतत संपर्कात असायचे. म्हणजे ते देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा जवळचे नेते मानले जातात, कार्यकर्ते मानले जातात. आज ते देवेंद्र फडणवीस यांच्याही जवळचे आहेत, आज ते अजित पवार यांच्याही जवळचे आहेत आणि अर्थातच शिरूर लोकसभेची जागा ही अजित पवार यांच्याच पारड्यात पडताना दिसते आहे. त्यामुळे प्रदीप कंद हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार घड्याळ या चिन्हावर अजित पवारांकडून निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. आणि हे जर समीकरण झालं अमोल कोल्हे विरुद्ध प्रदीप कंद, तर इलेक्टोरल पॉलिटिक्सच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो की बहुतांश मतदान हे महायुतीच्या पारड्यात असल्यामुळं प्रदीप कंद यांचा विजय त्या ठिकाणी होऊ शकतो. शिरूर लोकसभेसंदर्भातला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला लिहायला विसरू नका. हे चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि त्यासोबतच पुढचा व्हिडिओ हा आपला कोणत्या लोकसभा मतदारसंघावरती असावा हे देखील सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.